आम्ही बहीण भाऊ आहोत, शंका घेऊ नका, चिठ्ठीत नात्याचा उलगडा, दोघांची आत्महत्या. एकाच स्कार्फचा वापर करून युवक आणि युवतीने आत्महत्या केली आहे. सोलापुरातील कर्णिक नगर परिसरातून ही धक्कादायक बातमी उघडकीस आली आहे. आत्महत्या केल्यानंतर त्यांच्याजवळ एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी भाऊ बहीण असल्याचा उल्लेख केला. मात्र दोघांमध्ये नेमकं काय नातं होतं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. या घटनेमुळे कुटुंबीय आणि नातेवाईकांमध्ये हळहळ व्यक्त होतीये. या प्रकरणी सिव्हिल पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. मृत युवकाचं नाव रोहित ठणकेदार असून तो चालक म्हणून काम करत होता. युवतीचं नाव अश्विनी केशापुरे असून तिनं बी फार्मसीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं होतं. नातेवाईकांच्या माहितीनुसार रोहितनं अश्विनीला मानलेली बहीण मानलं होतं. सोलापुरातील कर्णिकनगर परिसरातील एका बंगल्यातील दुसऱ्या मजल्यावर त्यांचा मृतदेह सापडलाय. गळफास घेतलेल्या अवस्थेत त्यांचा मृतदेह होता. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच एमआयडीसी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवलाय. मृतदेहाच्या शेजारी पोलिसांना एक चिठ्ठी सापडली. त्या चिठ्ठीमध्ये युवक आणि युवतीनं आपल्या नात्याचा उलगडा केलाय. आम्ही दोघे भाऊ बहीण आहोत, आम्ही एकमेकांसोबत शेवटपर्यंत आहोत, आमच्या मृत्यूनंतर आमच्या नात्यावर कुणीही शंका घेऊ नका, असं त्यात लिहिलेलं होतं. या प्रकरणी सिव्हिल पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. दोघांनी टोकाचं पाऊल का उचललं याचा सखोल तपास सुरू आहे.